निवडणुकीच्या संदर्भात दिल्लीत चर्चा झाली, जी मुकुल वासनिक यांच्या अध्यक्षतेखाली जी केंद्रीय समिती पक्षाने नियुक्त केलेली आहे, त्या समितीबरोबर महाराष्ट्रातल्या चार पाच नेत्यांची आम्हाला बोलवण्यात आलं होतं, मी त्यात होतो. त्या बैठकीमध्ये जागा लढवण्यासंदर्भामध्ये विचारपूस करण्यात आली, कुठे काय परिस्थिती या बाबतीमध्ये चर्चा आमच्याकडून जाणून घेण्यात आलं आणि शेवटी आता मग ते जो निर्णय घेतील त्याप्रमाणे पुढे जायचं आहे आम्हाला.
आपले जे
आपला प्रस्ताव असा जो प्रश्न आहे, सर्वांचाच प्रस्ताव होता की महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या जागा सोयीच्या आहेत, काय परिस्थिती आहे, राजकीय समीकरणं काय आहेत. शेवटी केंद्रीय नेतृत्वाला निर्णय घेत असताना निश्चितच सगळ्या गोष्टी विचार करावा लागेल. शिवाय बाकीच्या पक्षाची बोलणी अद्याप व्हायची आहे, त्याच्यामुळे आमच्याकडून त्यांनी आमची मतं जाणून घेतलेली आहेत. ठीक आहे ना, आता प्रत्येक जण आता नीती आमच्या Sanjay Raut यांची इच्छा आहे त्रेवीस जागेची, आंबेडकरांची इच्छा आहे तेरा जागेंची, बारा तेरा जागांची, शरद पवारांची इच्छा असेल त्यांच्या जागेमुळे, तशी काँग्रेसची प्रत्येकाची इच्छा आहे. मग सगळ्यांची इच्छेची गोळाबेरीज जर केली तर अठ्ठेचाळीसच्या वर जाईल ना ते सगळे टोटल. तर आपल्याला अठ्ठेचाळीसच्या मध्ये बसवावं लागणार आहे सगळा हिशोब, आणि ते बसवताना जिंकण्याची परिस्थिती कोणाची आहे, जागा कोण निवडून आणू शकतो, हेच खरं त्याला समीकरण राहणार आहे. जोपर्यंत केंद्र स केंद्रातले श्रेष्ठी या बाबतीमध्ये आम्हाला म्हणजे त्याला डायरेक्शन देत नाही किंवा निर्णय देत नाही तोपर्यंत आम्हाला थांबावं लागेल.